Hey guys, welcome to my new vlog. कसे आहात तुम्ही सगळ्याला? माझा जय भीम. तर अ, आजच्या ब्लॉगमध्ये आपण जाणार आहे सुई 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 कुठं? गावाला. आपण जाणार आहे मामाच्या गावाला. तर बघा, आम्ही इथं सगळी
हम्म.
तर बघा दादाला काय घेतलंय. दादा येत नव्हता गावाला, तर हे रिश्वत द्यावा लागते दादाला. पॉवर बँक ते म्हणे तिकडे आईच्या तिकडे लाईट राहत नाही शनिवारी, तर मग मला पाहिजे म्हणजे पाहिजे.
दाखव.
तर बघा कसं आहे, चांगलं आहे का ते?
चांगला आहे ना?
त्यात कॉड कुठे?
कॉड काय नाही, कॉडच नाही याच्यात.
त्याच्यात नाही,
चार्जिंग कसं लावायचं आहे?
हे आपल्या चॅनल आला ना.
हे याच्यात आहे.
आहे का? तेच म्हणलं.
हा आहे, हाय आहे, ये राहू दे, राहू दे ना असं.
काढ ते. त्याला पाहू ना, चार्जिंग लावून तर पाहू.
गाईज, हाय, हॅलो, भारी आहे.
कसं आहे? मस्त आहे ना. आम्ही निघ निघायला लागलो म्हणजे अजून वेळ आहे, आवरत आहे आमचं.
मला खूप आवडला काय, म्हणजे अर्धी घंटा.
बोल पी, बोल बोल.
खूप भारी गाईज, ब्लॅक कलरचा. माझी कपडे, अरे तुम्ही नव्हते ना, तुम्ही तिकडे गेलते ना, मग तुमच्या हाताने बिन जमत नाही.
कपडे काऊन नाही घातले तर? हम्म.
हा, मी ट्राय करतो आता.
दादा रडत होता.
हो का?
हा, पिल्लू रडत होता आपलं.
जिजा कुठे गेले?
ते बघा आम्ही निघलोय, फ्रीज काढले बाहेर आणि बॅगी भरल्या तिथं.
त्याच्यात लाईट कसं जमत होय त्याच्यात?
कशा कसं तसंच दिसतंय ते. चालेल बाहेर धरू लागतो का? धरेल ना. फ्रीज नेऊन ठेवलंय त्यामध्ये. नारळ खायचं का?
आधी बघ का तिथे
नको, मळमळ होईल तुला. ते चालले तिकडे गाडीमध्ये ठेवायला.
आधीच मळमळ, आधीच मळमळ चिंगम खातो गाडीत बसलो आता.
हं? हा नको नको. ते का आमचं
इकडं फ्रीज, इकडे आपले लोबर्ट्स, हे बघा इकडे लोबर्ट्स, इकडे आपलं सगळं सामान. बघा मम्मी ते येते तिकडून, बघू आता आल्यावर.
बघा आम्ही निघलोय, आम्ही घेतलंय गाडी
त्याला
द्वाऱ्यात द्वाऱ्यात द्वाऱ्यात
लावला एक ऐकला. आम्ही आलोय आता मुकुंदवाडीच्या जवळ जवळ.
एअरपोर्ट रोडला आलो, रोड एअरपोर्ट रोड
हा, नाही रे, मुकुंदवाडी जाईल एअरपोर्ट रोड तिथं मागायचे.
मुकुंदवाडी ते ते माग आहे ते दादा.
हो, मुकुंदवाडी दे, मुकुंदवाडी मध्ये.
चला निघली गाडी.
बोट झाला पाच वीस पाय एकदा.
होय चलो मुंबई, श्रीरामपूर, चलो श्रीरामपूर.
काय? चलो.
पिल्लू रडत होता बरं का थोडस, त्याला वाटलं कुठं चाललं या गाडीत कुठं नाही.
आमच्या चिमण्या, आमच्या चिमण्या, आमचे लवबर्ड्स.
मला पाहिलं शांत बरं घालले. हा का रे?
हा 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 एकटा एकटा काय आला असता बाबा पिल्लू, एक एकटं नव्हतं येत तो.
गारला असता मी नसतं दिसलो. त्या गाला.
एक तर मी बी नसतो आलो मग, मला काही बी घेऊन गेला
आणि बघा चिमण्या दिसतात का
लवबर्ड्स.
जरा असं.
कुठलो का आलो आपण?
वाळून
वाळून
वाळून मध्ये गोडा गोडा बोले छावणीचा.
छावणीच आहे का? आता आलोय आम्ही छावणी जवळ जवळ. हे बघा पिल्ले पा कशा आलते,
ते माझं नाही
ते पण घाबरले, ते पण चालले मामाच्या गावाला.
यांचं राळे आणले का?
नाही राळेने आणले
जाऊ तिथे गेला.
तिकडे भेटेल का राळे?
भेटल.
किराणा स्टोर मध्ये भेट, किराणा मध्ये भेटते किराणा.
आता आलो बाई पुलावर.
भेटते का?
चला बघा आम्ही आलोय आता वाळून जवळ. आणि पिल्लू आणि पिऊ दादा बाकी केले. पिल्लूनी पाका त्याच्या गळ्यामध्ये हात टाकलाय. वाळून जवळ आलो का आपण?
हो.
हम्म आव त्यांचं चालू फोन काढायचे. पिल्ले गेला माग. पिल्लूचा आणि त्यांचा पिऊचा फोटो काढत ते.
कोणाच्या दाऱ्यावर हात घातला.
त्याच्या डोळे ते पण कशी आहेत गाडी?
हा मोठा मोठा ते हे बघा आम्ही उतरलो इथे नदीमध्ये. अयो प्रवरानगर. हे बा
मी मागच्या वेळेस फोटो काढला तिथं.
बाबा किती खाली, मला तर लय वाटतंय बघा पाणी पा.
लय पाणी लय ते वड्या पाणी सांग
हाय
टाका ना मग. हाय पिऊ दादा तिथं टाकलं का?
टाकलं ते वाहत पाणी आहे आहे ना.
हे पा आम्ही थांबलो इथे चहा प्यायला. चहा प्यायची काय प्यायची तुला?
कोल्ड्रिंक कोल्ड्रिंक
हा कोण रे प्राईस का संसद?
नाही,
ते गेले चहा मागायला
पाऊस असता तर चहाच पिली असती.
तिकडं. पाऊस असा चहा प्यायला मस्त वाटलं असतं. कुठं कुठं थांबले माझ्या का आता मला लय बरेच दिवस झाले, मला काय ध्यानात नाही मी कुठं आले आणि कुठं थांबले. पिऊचे पप्पा घेते काहीतरी. चाय नाही का? चाय नाही
स्प्राईट घ्यायची, कोण खायचा?
पिऊ. कोण खायचंय का?
डब्यातलं आईस्क्रीम खायची.
डब्यातली आईस्क्रीम खायची का कोण खायचा?
काय खायचं मग?
कोण हा येऊ कोण मोठा
कोणता यो का? कोणता वाला घेतो?
ओरिओ वाला दाख
हे आणि एवढे कोण आणाव का? दाखवायला आणले का?
यो खायचा का? हा खायचं काढून त्याला.
कोणी हे नाही तिथं. हा हा
तुला काय स्प्राईट प्यायची का चहा प्यायची?
चहा कशी पाहते मग स्प्राईट आणा.
आज थोडी का पण मला अख्खा कोण नाही टाकणार माहिती तुला.
बरं चहा जा ना, जाऊन द्या. अक्का खाऊन घे आता. दर
साठ आलाय साठ.
दर असं तू साठ रुपयाला आहे.
हा.
वा, लय छान आहे.
और कालच नाही ओरिओ बिस्किट खाल्ले.
ओरिओच आहे का?
हा. गिने घास.
नको, चहा पिते बाबा.
ओ अभी ब्लॉगर गया.
आता ग- कोण कोण खालीच होता, तोंडात जा गेलाय नसता तो लगे खाली. आणा ना.
भले घाण दुखणे का काय
काय आता?
जो मर्द है वो
पिल्लू झोपलंय शांत आहे बा. पिल्लू मस्त झोपले. पिल्लू लावेल छोटा फॅन आणि मस्त आपलं.
हा.
आणा, जारच आहे का? चांगलं आहे प्यायला.
ए यार, थांबा थांबा.
आणि पिऊचे पप्पा चहा पिते. मस्त होता चहा, भारी होता, मला आवडला. पिऊचे पप्पा बाका चहा पिते. चहा पिऊन खरंच छान वाटलं रे पिऊ. तो चहाच प्यायला पाहिजे होते, पण जाऊ दे, काय आता ये इथं.
तर फ्रेंड, हाय फ्रेंड, तर आलो बघा आम्ही आता श्रीरामपूरमध्ये. एंट्री झाली तीन तासानंतर आणि इतका बोर झालो आम्ही गाडीमध्ये सगळे. हे बघा सगळा परिवार.
भाऊ.
ए, आलं का श्रीरामपूर?
आलं आलं आलं.
आलं का?
आलं बाबा एकदाच. तीन घंटे झाले आपल्याला गाडीत बसायला.
गाडीत बसायला. पिल्लू बोर झाला का पिऊ?
तीन घंट्यात बघा का पिल्लूची झोप झाली मस्त.
हाव ना.
पिल्लाची पिल्लाची झोप झाली.
पिल्ल्याची झोप झाली. रोजची रुटीन नाही संपली त्याची.
हा, इतका बोर झालो होतो आम्ही. इतकं किती मा- चेहरा माझा ऑइली झालाय, बापरे, धूळ हे ते.
वाता- पावसाचं वातावरण सुरू झालं.
चला, भेटू मग ब्लॉगमध्ये. चला, बाय.